नमस्कार मित्रांनो, सिनेमॅटिक महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझं नाव स्वप्नील. आज आपण जाणार आहोत मित्रांनो बामनोली येथे. मित्रांनो, बामनोलीला आपण यासाठी जाणार आहोत तर बामनोलीपासून ज्या बोटीने आपण प्रवास करतो वासोट्याला, त्याच वासोटाच्या घनदाट अभयारण्यामध्ये एक छोटंसं गाव वसलेलं आहे आणि ते गाव आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत. आपल्यासोबत असणारे तिथले काही लोकल ग्रामस्थ लोक आणि तिथून त्या गावाचा जो प्रवास असणार आहे ते हार्डली एक एक ते दीड तासाचा प्रवास असणार आहे. व्हिडिओ एकदम ॲडव्हेंचर पूर्ण असणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आता आपण इथून बामनोलीमध्ये जाणार आहे, ही बाईक तिथं लावणार आहे, तिथून आपला बोटीने प्रवास चालू होणार आहे त्या गावाच्या दिशेने. चला तर मग आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. सो फायनली आता आपण त्या मेन डेस्टिनेशनला पोहोचलो आहोत, जिथं आपण आलो आहोत शा-, शामराव कोकरे यांच्या घरी. तुम्ही बाजूने बघू, बघू शकता टोटल घनदाट जंगल आहे आणि आपली बोट आता इथं थांबलेली आहे. इथून आपण आता त्यांच्या घरी जाणार आहोत. बामनोलीवरून इथे येण्यासाठी मिनिमम दीड तास तरी लागतो आणि इथल्या लोकल माणसांचीच कॉन्टॅक्ट करून तुम्हाला इथं यावं लागतं, अन्यथा इथं परमिशन नाही. हा जो एरिया दिसतो तुम्हाला हा टोटली वन विभागाच्या अंडर आहे, म्हणजे हा टोटल जो आहे पुढील, पुढील पट्टा तो अख्खा कोर झोन आहे. आणि हे जंगल दिसतंय, ह्या जंगलामध्ये त्यांचं घर आहे. टोटल अशी पाच घरं आहेत आणि पाच घरांपैकी हे एकच घर आहे जिथे हे काका आणि काकू एकट्या राहतात या घनदाट जंगलामध्ये. तर चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. रस्ता खूप अवघड आहे, सावकाशच येणे. आता आम्ही मेन पाऊल वाटाने चाललो आहोत. थोडी भीती पण वाटते या जंगलामध्ये चालताना, कारण की अचानक कुठल्या प्राण्याचं दर्शन होईल काय सांगता येत नाही. आमच्यासोबत जे काका आहेत ते पण पहिल्यांदाच आलेत आमच्यासोबत. एकदम हळूहळू हळूहळू काका. आणि आपला जो कॅमेरा पकडलाय तो तुम्ही ओळखतच असाल, धर्मा, जो की आपल्या प्रत्येक शूटमध्ये आपल्यासोबत असतो.
आता जस्ट गावाचं नाव आलेलं आहे काकांकडून, म्हाळुंगेवाडी, जिथं हे दाम्पत्य या घनदाट जंगलात राहत आहेत. आणि इथं पाणवठ्यापाशी आलोय ना आपण, इथं बघू शकता खूप साऱ्या प्राण्यांचे पगमार्क आहेत, काही गव्यांचे देखील आहेत. आणि इथं बघू शकता हे ही जी जागा आहे खूप वर्ष, एक पन्नास ते सत्तर वर्षापूर्वीची जुनी जागा आहे. आणि इथं असणारे गावठाणातली इथं विहीर पण तुम्ही पाहू शकता. विहीर जाऊन बघू आपण जरा, पुढं नको जायला खूप, कारण की विहीर खूप खोल आहे. बघा, म्हणजे धरण होण्याच्या आधी ही गावं इथं वसलेली आहे, याचं जिवंत उदाहरण. आणि साईडून दगडांचे बंधारे बघू शकता तुम्ही, इथून तिथं, म्हणजे मुळात हे आधी गाव इथं वसलेलं होतं. हे बघा माझ्या मागच्या साईडला पण बघा, इकडं इकडं परत ह्या साईडला. तर इथं कुठल्या कुठल्या प्राण्यांचे पगमार्क दिसतात ते बघू. हे बघा, पहिले दिसलेले ते वाईल्ड डॉग आहेत. इकडे आहे धर्म, वाईल्ड डॉगचे तुम्ही बघू शकता. आणि हे जे अख्खे अख्खे खड्डे दिसतात ना तुम्हाला, अख्खे आत रवलेले आहेत, हे गाव्यांचे आहेत. हे बघा, इथं पण वाईल्ड डॉगचेच आहेत, कारण की गुरांचं एवढं वजन असू शकत नाही गाय म्हशींचं. आता ते घर शोधत शोधत चालू आहे काका आणि आम्ही. बघू आता किती वेळ लागतोय.
पाणी नेतात ती लोक.
आणि ही जी वाट आहे मित्रांनो, ज्या वाटेने आम्ही वर येतोय ना, ही वाट हे गावकरी पाणी आणण्यासाठी ही वाट, या वाटेचा वापर होतो. ही जी आपण वर चाललोय ना, ही वाली वाट, इथले गावकरी.
एक दहा पंधरा मिनिटं चालल्यानंतर आता आपल्याला काकांचं घर दिसत आहे आणि तिथेच आपण चाललेलो आहे. ही जी मळलेली वाट आहे ना दुसरी वाली, तीच आपण फॉलो करत काकांच्या घरापाशी पोचलो आहोत. तुम्ही घर बघा, अख्ख्या बाजूनी चारी बाजूनी जंगल आणि जंगलात फक्त एकच घर आहे. आणि घर पण किती एकदम टिपिकल एकदम बघा.
तुमचं नाव काय?
जिहू
भीमू. आडनाव?
हो, धोरे,
वडिलांचं नाव नाही.
रामू धोरे,
संपूर्ण नाव सांगा.
संपूर्ण हे रामू धोरे,
तुमचं नाव?
जिहू
जिमू. वडिलांचं नाव?
रामू.
जिमू रामू झोरे. हे असंच त्यांना सांगा.
हो हो हो, मग ते सांगतोय ना.
हा, मुलं बाळ?
मला काय नाही, भावा नाही ते हे भावाचं पोरगं राहतं ना, आणि भाऊ सगळे नव्या गावाला गेले ते.
हा, मग तुम्ही इथे एकटंच आहे, हे तुमचा सांभाळ कोण करतं?
हो, एकटे हे करते हे पोरं.
पोरं आता मुंबईला येते, पण तुम्हाला पैसा पाणी?
पैसा पाणी ते आपला इथं आहे.
आप
माझं कोण नाही ते आहे बँक बँक घ्या.
हा,
आणि योग भाऊ इथं मोहरं पुढं आहे
काय नाव त्यांचं?
बाबूराव.
बाबुराव जोरे.
हो, जोरे, तो माझाच भाऊ.
तर तुमचं मूळ गाव कुठलं?
पिपर समोर पिपरी आहे ना, त्याच्या बुड्याला वर आम्ही.
पिपर मोरा. आप तुम्हाला लागून आपण गाव ते लागलं, तिच्या वर आहे ते गाव.
हो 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 हो, पिपर.
हा, पिपरी मोरा डोंगरात वर.
म्हणजे डोंगरात का?
वर सप
मी तुम्हाला विचारत होतो वर कोण राहतं का, तवा पहिले राहत होते पहिले का?
इकडं नाही, तिकडं त्या अंगाला आहे.
तिकडे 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 पिपरी आहे ना.
हम्म.
आपण जेव्हा संगम एक पार केला नाही का, आणि ते गाव लागलं ती पिपरी, त्याच्या वर मुरा पिंपरी मुरा आहे.
हा तो.
हो, पिपरी मोर
बरं बरं बरं.
हा, मग त्यांचं ते वतन तिथं आहे.
मोठं मैदान. हो, तिथं वचन आमच्या सगळ्या धनगरवाडा मोठा.
पण आता यांचा निर्वाह कसा, तुमचा निर्वाह कसा चालतो?
उदरनिर्वाह कसा आहे चालतं?
उदरनिर्वाह कसा चालतो?
घर बीर कसं चालतं?
घरबीर कसं चालतं, खाता काय तुम्ही, म्हणजे जीवनावश्यक वस्तू तुम्ही कुठून कशा घेता?
कापूर येऊन आणायचं.
हा,
इथून तापोळ्यावरती
हो, लांबच्याने आणायचं सगळे.
जंगलातल्या काय अशा वस्तू तुम्ही तुमच्या वापरासाठी वापर करता का तुम्ही?
नाही नाही, त्यातलं काय नाही. ते ढोरं आमच्या इथं मसरं ना, गुरं तेवढी रानात सोडली ना, ते रानातलं काय नाही कुठं.
तुम्हाला एकूण मुलं बाळ किती? मुलं बाळ
हं? नाही, मूळ बाळ म्हणा नाही नाही, मला काहीच नाही.
नाही, मूलबाळ नाही, नाही नाही, त्यांना काही नाही, असंच आहेत ते.
भावा नाही तर मना नाही, भावा आम्ही तिघच.
तिघच.
हो, तिघ.
आणि मग कुटुंबातले कोण तुम्हाला भेटायला येतं का नाही? तुम्ही इथं अशा एक अभयारण्यामध्ये जंगलामध्ये राहता तुम्ही, तुम्ही आणि तुमचे
ते ते भाऊ बा हात नाही येते बघाय.
ते येतात ना बघायला?
हो, बघायला नाही.
आणि अशी एकूण किती जण आहेत तुम्ही? तुम्ही, तुमचे भाऊ शामराव आणि त्यांच्या पत्नी, चार पाच जणच राहता का तुम्ही इथं?
हो
शामराव वेगळी.
हो, एवढी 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 आणि ही
शामराव कुकरे त्यांचे भाऊबंद नाहीत.
नाही.
नाही होय.
बाबा हाते तिथे लिया खाते ते
नाही नाही, श्यामराव आहे हा तुमचा भाव आहे का?
नाही नाही, सेपरेट सेपरेट.
नाही ना, हा सेपरेट आहे.
हो, आले का ते आमच्यातला नाही.
हा तो आला काही. हा हा
हा, ते राहायला कुठे आहेत?
हो, ते राहायला तिकडे कुठं आहे नाही, हे तर ते ते पण.
पलीकडे आहेत का? अच्छा, त्यांचं घर वरती आहे आणि तुम्ही इथे एकटेच राहता.
हो हो,
किती वर्षापासून राहता इथं?
लय वर्ष झाली आम्ही तिकडे वर घर होतं ते आता इथे खाली आम्ही.
तरी अंदाजे किती, दहा पंधरा वीस?
कित जास्ती का कमी?
हो, हो, जास्ती होते बरं कमी नाही, माझ्या येतच नाही पण जास्ती.
होय, शेती वगैरे
शेती गेली काय हे बात कुठे इथं वावरायचं रावांची ती करते, पण काही नाही गावा गेला ना.
म्हणजे इथं तुमचा मालकी हक्क काहीच नाही.
काय काय मालक्या सगळा पेपरचा माल.
मालक्यात काय नाही.
बरोबर बरोबर.
हा
म्हणजे एवढा वर्ष झालं तुम्ही तुमचे वतन सोडून इथं राह राहताय.
हो, त्या गुरांचे पाहिजे, गुरा डोहरा चारायसाठी.
होय, शेती. बरोबर. तुमच्या जुन्या गावाला रस्ता वगैरे आहे का?
आता रस्ते झाले.
आता आलं.
हो हो, वहिनी रस्ते आता झाले, तर पहिले नव्हते.
पिपरीला आता देव याला उत्तेश्वर आहे ना, तिथनं रस्ता आलाय,
हो हो, ते आता हे नवीन.
बरोबर बरोबर.
एकनाथ शिंदेकडलाय.
तो नवीन
हा गाडवलीहून गाडवलीहून वर आणलाय ना
हो
तो हा, जिथं बोट लावून आपण वरती गाडी घेऊन जातो डायरेक्ट, मेन सिमेंटचा रोड बनवलेला आता तो, बरोबर ना?
तापोळीच्या सामनी तो. हा तापोळ्याला तापोळ्या, हा बरोबर तो.
हो हो हो, मग ते बाजार आम्हाला तापड येतात.
तापोड्यालाच जावं लागणार.
हो, हे लांबतानी
पण तुम्हाला आता तुम्हाला चालवत नाही, मग बाजार आणून कोण देत?
नाही ही माणसं आता तर मी आता जागे बसलोय शेती करावं तर लोटझाट करायचं.
पोरं बारं कोण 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 असतं येतं तुमच्या घरी दारी येणं?
इथं कोण आहे तुमचं?
भावाचं पोर आहे ते, भाऊ भाऊ नाही का
पण इथं मग इथं तुम्हाला आता जेवण करून करून कोण देत?
बाय आहे ना, पोर पोरगीची बायको आहे ना.
असं होय.
हो, पोरग दोघं ती इकडे गेली फाटी बांधायला.
मग ती कुठं आहे?
अच्छा, खाली का?
हो, खाली इथे तिकडं असेल कुठं, तुम्हाला कुठे असेल
मग आम्हाला दिसली नाही.
फाटी बांधा म्हणजे?
मग लाकडं ते जळणाला जळणाला तो आपण <laughs>
लाग.
म्हणजे लाकडाच्या मोळ्या बांधायला.
हो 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 हो
हा
असं आहे का?
हो
आणि मित्रांनो, तुम्ही यांच्या घरामध्ये बघता जास्तीत जास्त ज्या घराच्या भिंती आहेत ही
बरं आता
भिंत नाही, कुडाची कुडाची भिंत आहे.
कारवीची
हो हो हो, कार कार
कारवीची लाकडं आहेत ना,
हा कार कारवीच लाकडं.
हो हो
कारवी आणि शेण
हा
माती.
ह्याच्याच एक, हा माती,
हं.
आणि वर
शेण आणि कारवीच्या लाकडानेच एक घर.
क कौलाच आहे, कौला पत्रा आपला सिमेंटचा आहे.
हो, एवढं मग खाईन हे सगळं कार.
यांची परिस्थिती एकदम बेकार आहे,
हो,
परिस्थिती एकदम बिकट आहे. आणि घरा घराची जी घरापासून आपण आत जे आलो त्याची हाईट पण बघितली असेल एकदम,
टोकोऱ्याला लागणार.
हे असं
म्हणजे घरात येताना हे वाकूनच यावं लागणार आपल्याला.
वाकून वाकून
म्हणजे असं बनवण्यामागं काय कारण?
दुसरीकडे बांधले ना ते नाही वाकून उभी गेला.
हा
पण ही आपली तिकडे ढोरायसाठी चारायसाठी आम्हाला काही जागा सगळी आम्ही हो
हा, आतमध्ये येऊ नये म्हणून.
हा
नव्या गावाला सगळं माणसं काय नव्या गावाला यायचं,
हम्म हम्म
जागा जमीन तिकडे घेतली.
हम्म.
हो हो
ह्यांना नाही मिळाली.
तुम्हाला कुठे जागा भेटली?
मिळाली तिकडे.
मग
तुमचं पुनर्वसन झालंय का?
हे हो पुनर्वसन झाले.
म्हणजे तुमचा दुधाचा व्यवसाय आहे म्हणा.
हो दुधाचं तर साधन काय नाही, ताक करायचं, लोणी काढायचं, नेऊन विकायचं तापवलं.
लोणी.
हो ताक आपल्या कुणी आधी येतो, कोणा म्हशी गुरत येते.
बरं काय आहे का ताग यंदा?
हं हे ताक आता आज झालं नाही, हे ताक हवं ताक.
आहे का ताग घरात?
हम्म.
हो आज ताज नाही.
बर
हो
पिण्यासाठी पाणी कुठलं यूज करता? प- पिण्यासाठी पाण्याचा वापर धरणातलं,
इथं हे इथं खायला तिथं.
ठीक. विहीर बसले का विहिरीतलं?
हो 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 ते हे ते आता हे निघाले आणि इथं वरच आहे, इथं वर आहे.
विहिरीतलं का? हा,
झऱ्याचं.
हो जरी
जरे
दाखवता का ते?
नाही ते लहान मनात आवाज.
चालायचं नाही का?
मग कोण आणून देतो तुम्हाला?
हो ये तिथे
सून आहे ते
सून म्हणजे घरातली माणसं तुम्हाला सून आणून देते.
हो माणसाचे माणसं कशाला जाते म्हणा, हे पोरांनी काढत नाही मग.
ती मग त्या भावाची सून आहे.
काकांचे पाय जरा गुडघे दुखी असेल तुम्हाला, हम्म, त्यामुळं
हो हे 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 गुडघे दुखीन खायली गाळू किती दवाखाने गेले दोन दोन गुन्हे तुझे हायती आहे.
ते काय थांबलं नाही.
हो हो
मग आम्ही येतो जाऊन तिथं, त्यांना भेटून येतो.
हो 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 ताबा ही बाय आमची.
फक्त
येईल का?
हो
पण आम्ही आम्ही येतपर्यंत येतील मला.
तोपर्यंत आम्ही त्यांच्याशी बोलून परत येतो इकडं.
बर.
आम्हाला ह्याच वाटेनं परत जायला लागेल ना.
हो हो ना माझी लाकडं फाशी बांधायला गेलेली ती आली तर येईल, सकाळी गेली.
हा, सकाळी गेलेत का?
हो एकटीच गेली आणि तिचा नवरा वलवलला तिकडे कसलं मिटिंग आहे तिकडे
हे वहीन वाढत गेल्या ती बाहेरचं का इकडं?
व्हायच्यावर उभा जायचा.
हा हा या.
हो उभा वर व्हायचंच वाटतं आहे वाडा तुम्ही जावतो.
चालतंय, येतो मग आम्ही जाऊन.
हो.
आता उन्हाळ्यात तुम्ही इथं अशी राहताय, पण पावसाळ्यात तुमची परिस्थिती काय आहे?
लई परिस्थिती काय
बेकारच आहे ना मग.
म्हाताऱ्यांना पोरग नेते तर म्हातारं जायत नाही तर काय करायचं. आता तिकडे भिवंडीत घर बांधलंय पोरांनी,
पण म्हातारा जायला तर तयार नाहीत.
म्हातारं जायला तयार नाही, मग म्हाताऱ्यासाठी मना राहावं लागते.
हा हा.
बरोबर
हम्म, आता माझ्या डोळ्यांनी दिसत नाही, ऑपरेशन करायला जायचं ते म्हणते तर ऑपरेशन करायचं तू जाशील म्हणा कोण येतं भाकरी द्या.
<laughs>
खरं म्हटलं तर ना आजी पावसाळ्याच्या आधी
हो महिनाभर दिसत नाही डोळ्यांनी माझ्या अजिबात, बुरग बुरग दिसतंय सगळं.
म्हणजे मोतीबिंदूचं ऑपरेशन झालं होतं तुमचं मागं?
हा हा. नाही माझं नाही झालेलं, म्हाताऱ्यांचं केलं.
हा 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 असे.
विहीर आमची दारात पाण्याची, इथे लई वैताग पाण्याचा, हे तलावावरून आणायचं खालनं.
हो तुमची रानं वगैरे मोठ्या मोठ्या पट्ट्या नदीच्या कडेला आहेत.
हो दोन कडेला आहेत, दोन दोन नद्या दोन आहेत आणि मध्येच माझं घर आता.
हो हो बरोबर. आणि ती वर मंदिर एक जाणार तिथं ना
हो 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 जाणार देवीचं.
वड्याच्या बाजूला असं जरा.
हो वाड्याच्याच पहिलं ते गावचं.
पण मी तिथं गेलो नाही अजून, मला सगळं माहित कसं काय.
हम्म. सांगितलं असेल तुम्हाला.
<laughs> तेच की म्हणजे
ते कृष्णा कृष्णा ते कोंडे बिंडे जायचं ना.
पहिले हो.
हो, ते जायचं लोक.
आणि मालदेवची वाट सांगायची, कडक्यात खाली उतरायची, त्या डेंजर वाटाय ना ते.
हो, कडकेतनं खाली उतरायची. हो, डेंजर वाटायची.
काहीतरी अनुभव सांगा जरा तिथले.
हम्म. डेंजर वाट म्हणजे ते काय गव बिव अस्वले बिस्वले गावत्यात ना तिकडे अशा.
प्राणी बिणी काय दिसले बिसले
हा हा.
आता झाडी वाढली ना लई.
हम्म, हम्म.
आता जंगल झालं, पहिलं मोकळं होतं.
तुम्ही आजी सगळे प्राणी बघितले?
हो हो, सगळं म्हणजे अस्वल, वाघ, गवे, सांबर, डुकर सगळं.
कोणते कोणते बघितले? <laughs> पट्टी राव बघितला का तुम्ही?
हो, पट्टेरी वाघ बघितलाय मध्ये. हो, गाय माझी खाली एक पट्टेरी वाघ.
हो, किती वर्ष झाली तरी?
मध्ये म्हणजे कधी?
लय वर्ष
लय वस्तू झाली त्याला.
मोठ्या वाघाने मोठी गाय हो, ती ती होती चावली टाकली नदीची कडेला.
तुम्ही किती लांब होता?
आम्ही लांब आम्ही बघाय शोधाय गाय का नाही आली, वासरू पाजायला पण शोधाय गेलेली, तर चावून टाकून देणे खाऊन अर्धी गेलेला.
तुम्हाला कसं कळलं पट्टी वाघ आहे?
अशी कास का कासच खाली चावून द्यायची गाय.
हा, पण पट्टेरी वाघच आहे कसं कळलं?
आता वाघाची तुझी समजतो पायसर गावती ना पानं.
बरं बरं, थोडी मोठी
हम्म. अगदी अशी मोठी गड्याच्या हाताला काय घातला वाघ कडक हे झालं हा एक
ईदभरपेक्षा मोठी का? तर किती वर्ष झाले अंदाजे?
बरीच वर्ष झाली, एवढंच
दहा
काय दहा बारा जास्त पंधरा वीस वीस एक वर्ष झाली वीस पंचवीस वर्ष झाली.
पंधरा जास्त म्हणजे आता वाघच नाही. हो. नुकसान भरपाई तेव्हा नव्हती तेवढं काय संपलं खाल्लं की खाली.
तेव्हा काय नाही. हो, मस्त चावली होती माझी एक वाघाने तिकडे खाली तलावाच्या कडेला, ती चौऱ्यात होती कडेला. ती खाली चौर बघाय नव्हतं. एक एकर जमीन मिळली, जा तिकडे जा तिकडे ढकलते. तर म्हाताऱ्यांना इथनं सोडूस वाटेना.
आता कसं आहे माहितीये का? नाही, विषय काय माहितीये का, कोर झोन आहे ना, कोर झोन कोर झोन म्हणजे असं आहे की त्या जागेमध्ये फक्त प्राण्यांचा अधिवास असतो, माणसाला तिथं माणसं राहू शकत नाही.
हम्म. हो. नाही.
आणि तुम्ही अशा ठिकाणी राहत होता,
प्रवेशच नाही.
हो.
ऑलरेडी तुमच्या गावाचं पुनर्वसन झालं होतं, तरी तुम्ही पन्नास वर्ष तिथे टिकला, आलं लक्षात?
हो. हो.
त्यामुळे फॉरेस्ट डिपार्टमेंटने तुम्हाला सहन केलं.
पुनर्वसन आमच्या त्या मालदेवचं नव्हतं झालं, ती लोकच गेली तर आपल्या तिकडे हो, जुनी गाव, जुनी गाव पहिलीच गेली तर ती उठून तिकडे.
जुनी गाव, जुनी गाव पाण्याच्या उठायची, हा ती उठून गेली पाच गावामध्ये ना त्या गेली ती.
हो, पाच गाव मध्ये. ह्या ह्या नाही, भिवंडीत नाही ती गेली, ती मालदेव दुसरं तिकडे नवीन
हा
हे इकडे आलं आपल्या खोपोली साईडला गेले.
मा मायणी मालदेव, मायणी मालदेव.
माहितीये मला ती, आमची बी तशीच गेलेत ती माणसं.
हा, मायणी मालदेव तुम्हाला माहिती आहे. हो, तुमची पण गेलेत ना लोक तिकडे.
हा हो. तर कसं होतंय, तुम्ही ज्या जागेत राहत होता ना ती कोर झोन असल्यामुळे तुम्हाला इथनं काढायला प्लॅन होता.
हम्म. हो.
मग ते तुम्हाला मग कशी काढ, तुम्ही ते तिकडून राहिला, मग तुम्हाला एकर जमीन भेटली, एक एकर.
हो.
तसंच निघून आता काहीच भेटलं नसतं,
काहीच नसतं भेटलं, तसंच
नाही.
आलं लक्षात?
निघून गेलो असतं तर काहीच नसतं.
त्यामुळे तुम्हाला जे भेटलंय ना ते तुम्हाला त्यासाठी चांगलंच आहे. फक्त एवढंच की तुमच्या ज्या म्हशी वगैरे काय राहिले किंवा तुमची भांडी वगैरे वस्तू काय राहिल्या असतील ना, त्यासाठी तुम्ही परमिशन काढा की आमच्या आमच्या वस्तू आम्हाला भेटाव्या.
हा.
चला आजी, तुमची गाठ भेटली हे आमच्यासाठी खूप आहे.
हा. हा.
व्यवस्थित राहा, स्वस्त राहा, मस्त राहा.
हम्म.
चला आम्ही आता येतो.
हो.
ओके, चला
हो. हा.
चल.
चला.